मला कधी कधी वाईट वाटतं रे, कधी कधी तुमच्या सगळ्यांसाठी 14 मी आज बाकीचे आमदार कुठेतरी फिरतात वगैरे, कुठेतरी टूरला जातात. आज माझी इथं बायकोच्या साक्षीनं मी तुम्हाला सांगतो, आमदार झाल्यापासून मी कुठं रे गेलो नाही, बाहेर फिरायला गेलो नाही. मी तुम्हाला गंमत सांगतो, आज तुमच्या गावामध्ये तुम्हाला सांगायची गंमत आहे. नंदोबाच्या साक्षी, नंदोबाची शपथ घेऊन सांगतो, नंदोबाची शपथ घेऊन सांगतो. एक गंमत असत, पाठीमाग फॉरेनला चाललो होतो मी, बायको आणि पोरगा. हे जर खरं नसलं ना, नंदोबा मला शिक्षा करेल. मी, पोरगा, बायको कुठं चाललो होतो आपण ग? बाली, बालीला चाललो होतो. गंमत सांगतो, मी गेलो, मोहन काय हसतोय, मी बालीला चाललो होतो. आम्ही गेलो बालीला, बालीला एअरपोर्टला गेलो, एअरपोर्टला गेल्यानंतर सगळं बोर्डिंग वगैरे पास सगळं झालं, बॅग ह्याला पाठवून दिल्या, विमानात पाठवून दिल्या. अगोदर बॅग तुम्हाला बॅग अगोदर 2-1.5-2 तास बॅग पाठवून दिल्या. बाहेर येऊन बसलो. बाहेर येऊन बसलो की फोन आला की कालवा सल्लागारची बैठक उद्या, हा उद्या तुमची कालवा सल्लागारची बैठक, परवा दिवशी तुमची बैठक लागलेली आहे. आणि बैठक लागली, मित्र आता 5, 7, 8, 10 दिवस तर तिकडं बालीला चाललोय, आता बैठक लागली, आता काय करायचं? तर बायकोला म्हणलं आता असं करा, माझी बॅग पण गेली, आता माझी बॅग आहे तुमच्या बरोबर, म्हणलं तिकडे कुठं बालीला, आता तुम्ही दोघं जावा आणि मी आता माघारी फिरतो. पण गंमत काय झाली, आम्हाला सोडलं ड्रायव्हरने, ड्रायव्हरला काय वाटलं की आता मालक गेला, तेव्हा मालक गेला, ड्रायव्हरला आता म्हणलं ड्रायव्हरला तर बोला, ड्रायव्हरला फोन केला, कुठे आहे? लोणावळ्यापाशी. आता ह्यांना म्हणलं, तुम्ही बायकोला म्हणलं जावा, माझी बॅग गेली, हे दोघं गेली, मी तसंच बाहेर आलो. आता गाडी लवकर लोणावळ्यावरून त्याला माघारी उशीर, एकटा रे बाबा नसं 2-2.5 तास त्या बाकड्यावरती एकटा बसलो. आणि ती माझी बालीची ट्रिप ही फक्त मला माझ्या दृष्टीने बाली महत्वाची नव्हती. दोन दिवसांनी होणाऱ्या कालवा सल्लागार समितीच्या मध्ये माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या गरीब शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी ही बालीची ट्रिप ही तुम्हाला नंदोबाच्या साक्षीनं मी ही ट्रिप माझी बॅग जर बालीला गेली नसेल तर नंदोबा मला शिक्षामयी काहीतरी करील. मी हे खरंच का सांगतोय, मला खरंच तळमळ आहे, मला असं करमत, मला असं एक झपटणारा मी कार्यकर्ता आहे, मला असं एक आवड आहे, कुठेतरी लोकांना काम, कुठेतरी काम असं तर करायचं की लोकांना कुठेतरी वाटलं पाहिजे की अरे आपला आमदार कुठेतरी झोपलेला नाही, आपला आमदार लोकांसाठी सदैव कार्यरत असतो. आरोग्याच्या बाबतीत तुम्ही बघता.